हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साड्यांचा उपयोग करून घरामध्ये आवश्यक त्या वस्तू बनवणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा प्रकारच्या जुन्या साड्या आपल्या प्रत्येकाच्याच घरी पडलेल्या असतात. त्याचा आपण योग्य पद्धतीने वापर जर केला तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये नक्कीच कामी येतात. जर तुमच्या साड्या चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर तुम्ही कोणाला दानही करू शकता. अशा प्रकारचे पिलो कव्हरही आपल्याकडे पडलेलेच असतात, त्याचाही उपयोग या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. अशाप्रमाणे आपण ही साडी या कुशनमध्ये कटिंग न करता टाकून घेणार आहोत. अगदी सरळ सोपी पद्धत आहे. फक्त साडी फोल्डिंग करून आपण कुशन कव्हरमध्ये टाकलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर आपले डोअरमॅट तयार झालेले आहे. एकदम सॉफ्ट आणि खूप छान हे डोअरमॅट तयार होते. या ठिकाणी कडेकडेने तुम्ही मशीनची शिलाईही मारून घेऊ शकता आणि किंवा मशीन नसेल तर हाताने दोराही सेम त्याच कलरच्या दोऱ्याने तुम्ही टाके लावून घेऊ शकता. मजबूत असे टिकाऊ आपले पायदान तयार झालेले आहे. त्यानंतर परत यामध्ये आपल्याला आणखी साड्या त्याच पद्धतीने टाकून घ्यायच्या आहे. सेम त्याच पद्धतीने या कुशन कव्हरमध्ये मी 2-3 साड्या आणखी टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सॉफ्ट आपली कुशन तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला हा शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही यावरती आणखी सुंदर कव्हर चढवल्यानंतर खूप छान आपली झिरो कॉस्टमध्ये कुशन तयार होते. त्यानंतर आपल्याकडे अशा प्रकारच्या ओढण्या, दुपट्टे भरपूर पडलेले असतात, ज्याचा उपयोग आपण करत नाही. जास्त करून कॉटनच्या ड्रेसवरचे दुपट्टे तसेच पडलेले असतात. त्यानंतर सिफॉनच्या साडीमध्ये जे ब्लाऊज पीस येतात तेही आपल्याकडे तसेच पडलेले असतात, त्याचाही उपयोग आपण या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारचे कार्डबोर्डचे बॉक्सेस तुमच्याकडे पडलेले असेल तर सिफॉनच्या ब्लाऊज पीसचा तुम्ही याला कव्हर करण्यासाठी उपयोग करू शकता. खूप सुंदर हे आपले झिरो कॉस्टमध्ये ऑर्गनायझर तयार होते. यामध्ये आपण अशा प्रकारचे ऑर्गनायझर बाजारामध्ये आपल्याला विकत मिळतात. अशा छोट्या बॉक्सेसचा आपण किचन टॉवेल किंवा आपल्या ओढण्या यामध्ये आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये किचन टॉवेल, आपले छोटे रुमाल, ओढण्या, छोटे मोठे कपडे यामध्ये आपण छान प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा बॉक्स तयार झालेला आहे आणि एकदम मजबूत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.